आज आपण अखेरचे किर्तन हे पाठ शिकणार आहोत. त्यांचे लेखक आहे संत गाडगेबाबा. लेखक परिचय. डेंबूजी झिंगराजी जानोरकर, एक अठराशे शहात्तर ते एकोणीसशे छप्पन. एक थोर क्रांतिकारक संत व समाजसुधारक म्हणून प्रख्यात. समाजातील कमालीचे दारिद्र्य, अज्ञान, अनिष्ट चालीरीती व अंधश्रद्धा पाहून त्याने लोकसेवेचे व लोकशिक्षणाचे व्रत स्वीकारले. महाराष्ट्रातील सर्व भागांमध्ये तसेच गुजरात, कर्नाटक, आंध्र प्रदेशाच्या काही भागात त्यांनी गावोगावी कीर्तन करून लोकजागृती केली. त्या कीर्तनातून स्वच्छता, प्रामाणिकपणा व भूतदया यावर विशेष भर दिला. संत तुकाराम माझे गुरु आहेत व माझा कोणी शिष्य नाही, असे ते म्हणत. पाठ परिचय. कीर्तन हे एकेकाळचे लोकशिक्षणाचे प्रभावी माध्यम होते. गाडगेबाबांनी त्याचे स्वतंत्र रूप सिद्ध करून त्याला संवाद शैलीचे परिमाण मिळवून दिले आणि त्यांनी आपल्या कीर्तनातून लोकभाषेचा प्रभावी वापर केला. मुंबई येथे वांद्र्याच्या पोलीस वसाहतीत दिनांक आठ नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन रोजी झालेले गाडगेबाबांचे हे अखेरचे किर्तन आहे. पाठांचा सारांश. गाडगेबाबा हे थोर संत, समाजसुधारक होते. त्यांनी कीर्तनाच्या माध्यमातून प्रभावी प्रबोधन केले. श्रोत्यांशी साधलेला संवाद, लोकभाषेचा प्रभावी वापर आणि कारुण्यपूर्ण वाणीने केलेला उपदेश ही त्यांच्या कीर्तनाची महत्त्वाची वैशिष्ट्ये होती. त्यांच्या कीर्तनाला लाखो लोक जमत. गाडगेबाबांनी अनेक धर्मशाळाही बांधल्या. त्यांचे अखेरचे कीर्त किर्तन आठ नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन रोजी मुंबई येथील वांद्र्याच्या पोलीस वसाहतीत झाले. त्या कीर्तनात गाडगेबाबांनी लोकांना उपदेश केला. तो उपदेश स्वा साररूपाने खालीलप्रमाणे आहे. ब्रह्मदेवाने चार वेद निर्माण केले. पाचव्या वेदांची निर्मिती आपल्या अभंगाच्या रूपाने तुकोबांनी केली. त्या महापुरुषाने जगात आल्यावर कसे वागावे, काय करावे याचा उपदेश केला. संसारात व संसारात न रमता संसार करता करता ईश्वराची भक्तीही केली पाहिजे. देवाचे नामस्मरण केले पाहिजे, भजन केले पाहिजे. तुकोबा म्हणतात, जो देवाचं भजन करील तो देव होईल. तु तुकोबाराय आपला अनुभव सांगतात. देव पहावयासी गेलो स्लो, अन तेथे देव होऊनी ठे ठेलो. तुकोबा म्हणत, मी शेतकरी, शेतकऱ्यांचा मुलगा. मला ईश्वराच्या भक्तीचं काय ज्ञान? संतांचे पुरावे ऐकून भक्तिमार्गाला लागलो. देव कसा असेल म्हणून देव पाहण्यासाठी गेलो. देव दिस दिसला नाही, परंतु मीच देव झालो. त्यामुळे देव कुणालाही भेटत नाही. कोणी देव म्हणून मनात कल्पना आणत असतील, देव कधी भेटेल असे विचार मनात आणत असतील, मी मानस भ्रविष्ट आहोत.
आहेत. पृथ्वी निर्माण झाल्यापासून देव कोणी पाहिला नाही. देव कोणाला दिसणार नाही. देव पाहण्याची वस्तू नाही. देवळात, नदीवर, इकडे तिकडे सारे देवच देव आहे. हा देवाचा बाजार आहे. ज्याला देव परमेश्वर म्हणतात, ज्यांच्या हुकमाने हे सर्व ब्रह्मांड चालते, त्याला कोणी पाहिले नाही. तो कोणाला दिसणार नाही. मात्र त्यांचे भजन केल्याने माणूस देव होतो. ज्या माणसाला भजन करण्याची लाज वाटते तो माणूसच नाही. ज्ञानेश्वरांची सांगी ज्ञानेश्वरांनी सांगितले आहे की देव वाऱ्यावर आहे. तो कुणाला दिसत नाही, पण आहे. घरात, दारात, झाडात, जिकडे तिकडे जसे वारे आहे तसा देवही आहे. तीर्थस्थानी तीर्थस्नानी जे दगडाचे देव आहे ते पोट भरण्याचे देव आहेत, ते खरे देव नाहीत, असे तुकोबांनी कबीरांनी सांगितले. कबीरांनी सांगितले. ते पाषाण आहेत, तेथे सारा भटजीचा व्यापार चालतो. म्हणून तीर्था तीर्थात देव नाही, फक्त पैशाचा नाश होतो. गाडगे बाबांनी हात गाडगे बाबांनी हात वरती करून भजन म्हणायला सांगत. हात वरती करणे ही देवाची भक्ती नाही, परंतु आपल्या मनातला अभिमान कमी करण्यासाठी हात वरती करावयाचा असतो. ज्याच्या मनात अभिमान असतो तो माणूस कुठेही चालतो. तो आपल्या दिमागातच त्याला वाटते की मला कसला रोग होणार नाही, मला मरण येणार नाही. तुकाराम महाराज म्हणतात, ज्याचा अभिमान गेला अन तु तुका म्हणे देव झाला. गरीब माणूस मोठ्या माणसाला प्रणाम करतो, परंतु मोठा माणूस गरिबाला प्रणाम करत नाही. मोठ्या माणसाला त्यांच्या मोठेपणाचा अभिमान असतो. पैलवानाला त्यांच्या ताकदीचा अभिमान असतो. श्रीमंताला त्याच्या संपत्तीचा अभिमान असतो. परंतु ज्याचा अभिमान गळून पडतो तो देव होतो. कोणी देव पाहिला नाही, कोणाला देव दिसला नाही. कोणी म्हणत मला स्वप्नात देव दिसला, परंतु मनात जे विचार असतात ते स्वप्नात दिसतात. त्यामुळे मनात देवाविषयी एका एखाद्या मूर्तीची कल्पना असते, तीच मूर्ती स्वप्नात दिसते. त्यामुळे स्वप्नात दिसलेला देवही खोटा असतो, कारण देव दिसायची वस्तू नाही. तीर्थस्नानी देव नाही. गणपती बसवणे ही एक रूढी आहे, ती खरी देवाची भक्ती नाही. देवाची खरी भक्ती त्याचं भजन आहे. सत्यनारायणाची पूजा करणे ही देवाची खरी भक्ती नाही. सत्यनारायणाची पूजा करणे लोभी लोक काहीतरी मिळावं म्हणून करतात, म्हणून सत्यनारायणाची पूजा करणे ही देवाची भक्ती नाही. सत्यनारायणाच्या पोथीमध्ये असे म्हटले आहे की साधू वाण्यानं प्रसाद घेतला नाही आणि सत्यनारायणाची पूजा केली नाही, म्हणून त्याची करोडो रुपयाची नौका पाण्यात बुडाली. अडीच रुपयाचा सत्यनारायण करून प्रसाद वाटला आणि त्याची बुडालेली नौका परत वर आली. तेव्हा गाडगे बाबा म्हणतात हे काही खरं नाही. ज्या वर्षी करोडो रुपये किमतीच्या कितीतरी बोटा समुद्रात बुडाल्या तेव्हा सत्यनारायण करणारा महाराजाला गाडगेबाबा आवाहन करतात, अडीच रुपये कशाला, अडीच कोटी रुपये द्या, समुद्राच्या किनाऱ्यावर एक सत्यनारायण करा आणि एक आग बोट तर आ आणून दाखवा. देव देवळात नाही. मंदिर तयार झाल्यानंतर देवाची मूर्ती विकत आणून बसवावी लागते. देव विकत भेटत नाही. देव विकत भेटला असता तर सत्यनारायणाला विकत घेऊन लोकांनी घरात आणून बसविला असता. देव विकत भेटत नाही. तो काही मेथीची भाजी, कांदे, बटाटे नाही. बरे, विकत इथं विकत एखादी मूर्ती आणून मंदिरात बसवली जाते, पण त्या देवाला आंघोळ करता येत नाही, त्याला आंघोळ घालावी लागते. त्याला धोतर नेसता येत नाही, त्याला धोतर नेसवावे लागते. त्या देवापुढे निबंध ठेवला आणि कुत्रा निब निबंधाला भि भिडलं तर देवाला त्या कुत्र्यालाही हाणता येत नाही, म्हणून त्याला स्वतः आंघोळ करता येत नाही आणि दिव्या दिव्या एवढाही त्याचा उजेड पडत नाही, त्याला देव म्हणता येणार नाही. म्हणून मंदिरातला देव खरा नाही. खरा देव देवळात नाही, खरा देव जगात आहे. जगाची सेवा करा. इंग्रजांनी आपल्या देशावर दीडशे वर्ष राज्य केले, पण कोणताही देव पुढे आला नाही. परंतु गांधीजींनी सत्याग्रहाची चळवळ सुरू करून देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले. म्हणून गांधीजींना देव म्हणा, ज्याचा जय जयकार करा, ज्यांनी लोकांसाठी तुरुंगवास भोग भोगला, पोलिसांचे धक्के खाल्ले, अंधाऱ्या कोठडीत वास्तव्य केले, ब्रिटिशांच्या घोड्यांना दाणा भरडला, त्यांच्या नावाचा जय जयकार करा. महात्मा गांधीच्या मृत्यूनंतर दहा मिनिटात त्यांच्या मृत्यूची बातमी संपूर्ण जगात पोहोचली. आमच्या घरात आम्ही मेलो तर पाठीमागच्या घरात राहणाऱ्याला सहा महिने कळत नाही, जसे काही एखादं कुत्रं मेलं म्हणून. माणसानं धन तिजोरी नाही, सोनं नाही, हिरे नाही, बंगला नाही, मोटार नाही, माणसाचं खरंच धन कीर्ती. कबीर म्हणतात, सूरत से किरत बडी, बिनपंड बिन पंख उड जा जा, सुरती तो जाती रही, कीर्ती कबुना जाए. म्हणून तोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत महात्मा गांधी जिवंत राहतील. मरणार मरणारे, येणारे, जाणारे आपण आहोत. गांधीजींना मरण नाही, तुकाराम महाराज म्हणतात.
तुको म्हणे एक मरणची खरे, उत्तमची उरे कीर्ती माडगे. मरण प्रत्येकालाच येणार आहे. ते कोणालाही चुकणार नाही. शिपायाला चुकणार नाही आणि त्यांच्या डी. एस. पी. साहेबालाही चुकणार नाही. परंतु कीर्ती मरत नाही. ती मागे राहते. देव जगात आहे. जगाची सेवा करा. गरिबावर दया करा. धर्म कुरा. गरिबांशी मगरुरीने वागा वागू नका. कर्ता करविता परमात्मा आहे. आपण फक्त निमित्त आहोत. चार महिने पाऊस तो पडतो म्हणून त्याचं भजन करा. देवानं निर्माण केलेलं फूल आपण त्यालाच वाहतो. जगात देव आहे असे संत सांगतात. गरिबांसाठी दवाखाने बांधा, गरिबांना कपडे वाटा, अन्नदान करा. या पृथ्वीवर सर्वात मोठं संत आहे, त्याला पुरावा आहे. एकदा एक सभा भरली. त्या सभेत विषय निघाला, सर्वात मोठा कोण? एकाने म्हटले सर्वात मोठी धरती. दुसरा म्हणतो धरती कायसे बडी, वो तो शेषके माथे माथे पर खडी, म्हणून धरती मोठी नाही. दुसरा म्हणाला शेष मोठा. तिसरा म्हणाला शेष कायसे बडा, वो तो शंकर के गले में लपटते पडा. तो म्हणाला शंकर मोठा. तेव्हा दुसरा म्हणाला शंकर कायसे बडा, शंकर खडा. त्यामुळे कैलास कोठे मोठे. तर दुसरा म्हणाला कैलास कायरे बडा, वो तो रावणने तीन दरफे उखाडा. कोणी म्हणे रावण मोठा. दुसरा म्हणे रावण कायरे बडा, वो तो वाली के घरकू अगदके झुले पर लुटकते पडा. एक म्हणे वाली मोठा. दुसरा म्हणे वाली कायरे बडा, वो तो रामजीने एकही वानसे पछाडा. मग कोणी म्हणे राम मोठा. दुसरा म्हणे राम कायरे बडा, वो तो सतन के शरणमे पडा. अशा प्रकारे पृथ्वीवर सर्वात मोठा संत. भोळवत लोक आंधळी श्रद्धा ठेवतात. कोणी घर बांधलं तर म्हणतात त्याला देवानं दिलं. देव कोणाला काही देत नाही. माणसाला स्वकष्टाने मिळवावे लागते. मुंबईत सर्वात जास्त लक्ष्मी मारवाडी, गुजराती, भाटे आणि ब्राह्मण यांच्याकडे आहे. आणि मराठे? माळी, तेली, न्हावी, धोबी, चांभार, कोष्टी, कुंभार, लोहार, वडारी, बेलदार, कैकाडी, गोड गोंड, गवारी, मांग आणि महार यांचे जीवन जनावरासारखे झाले आहे. तीनच माणसं मजेत आहे, गुजराती, मारवाडी, ब्राह्मण. दररोज तुपातच शिरा खातात. शेकडो वर्षापासून मराठ्यांच्या घरात कालवण आणि आमटी. हे लोक गरिबा गरिबीत का राहिले? तर ते शिकले नाही म्हणून. आता तरी सुधरा. आता तरी मुलांना शिक्षण द्या. पैसे नसतील तर जेवणाचे ताट मोडा. हातावर भाकरी घ्या. बायकोला बायकोला कमी भावाचं लुगडं घ्या. व्याख्यान व्याहांना पाहुणचार करू नका. थकू द्या, पण मुलाला शाळेत पाठवा. विद्या मोठं धन आहे. यातलेच माणसं दिल्लीच्या तख्त्यावर भाषण करतात आणि यातलेच माणसं बोरीबंदराच्या स्टेशनवर पोते उचलतात. त्यामुळे विद्या मोठी गोष्ट आहे. मुलांना शिकवणं शिकवलं नाही तर त्यांना आपल्यासारखीच मजुरी करावी लागणार, नाहीतर बूट पॉलिश करावं लागेल. आंबेडकर साहेबांच्या अनेक पिढ्यांनी झाडू माराय मारायचं काम केलं. त्यांच्या वडिलांच्या सुबुद्धी सुचली आणि त्यांनी आंबेडकर साहेबांना शाळेत पाठविले आणि आंबेडकर साहेबांनी हिंदुस्थानची घटना लिहिली. तेच शिकले नसते तर त्याचंही आयुष्य झाडू मारण्यात गेलं असतं. म्हणून विद्या हे मोठे धन आहे. म्हणून बायकोला कमी भावाचं लुगडं द्या, मोडक्या घरात राहा, पण मुलांना शिक्षा द्या. आणि दुसरे शिक्षण परमात्म्याची भक्ती. संसारात काटकसर करा. मारवाडी, गुजराती, ब्राह्मण यांच्यासारखे जमा खर्च ठेवा. अनेकजण म्हणतात पगार पुरत नाही. त्यांनी पगार सरतच नाही असे म्हटले पाहिजे. ज्या घरात नवरा बायको बुद्धिवान अक्कलवान असतात तिथं पगार पगार सरत नाही. जे आपल्या कमाईपेक्षा जास्त खर्च करतात त्यांना पगार पुरत नाही. काटकसरीप्रमाणेच द्या, ही मोठी गोष्ट आहे. कबीराने दयेचे महत्त्व सांगितले आहे. तीरथ जाव काशी जाव चाहे जाव गया, कबीर कहे कमालकू सबसे बडी दया. ज्या माणसाला अंतःकरणात दया असेल तो पुरु सत्पुरुष असतो. मराठे लोक जेजुरीला जाऊन बकरे मारतात, ते चुकीचे आहे. कारण त्या ब्राह् बकऱ्याला तुम्ही पोटच्या पो पोरासारखे जपतात, त्यालाच मसाला लावून कापून खाता. हे माणसाने वागणे नव्हे. लग्नात जागरण गोंधळ घालतात तेव्हाही बकरा मारतात, हे पाप आहे. देवीला कोंबडं मारतात, हे पाप आहे. मारवाडी, गुजरात, ब्राह्मण, भाटे यांच्या घरात कोंबड्या नाहीत, पण तुमच्या घरात कोंबड्या आहेत, त्या तुम्ही संध्याकाळी कापून खाता, हे पाप आहे. सगळे मराठे, माळी, तेली, न्याहारी, धोबी, चांभार, कोष्टी, कुंभार, लोहार, बेलदार, कैकाडी, गोंड, गवारी, इनकर, धनगर, मांग आणि महार लोक दारू पितात. मारवाडी कधी दारू पिऊन मुंबईत पडलेला दिसत नाही. गुजराती दारू पिऊन मुंबईत पडलेला दिसत नाही. ब्राह्मण कधी दारू पिऊन कचेरीत पडलेला दिसत नाही. म्हणूनच दारू पिणे वाईट आहे. दारू पिऊ नका. कीर्तनाच्या शेवटी बाबा म्हणतात, आज वांद्याच्या मंडळीचे मले दर्शन झाले. मी तुमच्यापुढे भजन केले असेल, आपण मले डोळ्यानं पाहिलं असेल. कल्पना असते गाडगेबुवा, गोंधळेबुवा पाहाल नाहीत. आज भेट झाली. आता हे माझी शेवटची भेट आहे. माझं मरण माझ्या पुढं उभं आहे. आता इथून जावं लागील. तुमचे पाय दिसले, माझ्याकडे उपकार आहेत. ते रेल्वे पोलीस बांद्रा स्टेशन या मंडळीने मला तुमचं चरण दाखविले. तुम्ही गाडगेबुवा, गोंधळेबुवा पाहिले नसतील तर भेट झाली. कीर्तन आटोपाट मी मी बोलता बोलता चुकलो असीन तर माझ्या चुकीची क्षमा करून. ते बोलणारा बोलणारा चुकते. त्याचे बोल बोल त्याचे बोल याला दिसत नाही. दुसऱ्या माणसाले सापडलं सापडतं. नवरा आला बाहेरून. घरात रडत होतं मूल. नवरा म्हणे बायकोला त्याला पाज, त्याला पाज. बायको म्हणे गडबड करू नको, पीत नाही. नवरा गप्प बसला. पुन्हा मूल रडू उठले. नवरा तापला. अरे म्हणे, तुले मघापासून सांगितले, बहिरी आहे का तू? त्याला पाज. बायको म्हणे पीत नाही. नवरा म्हणे त्याचा बाप येईल, चुकलं असील तर क्षमा कर. बोलणारा चुकत अस असते. मी अन्यायी आहो, माझ्या अन्यायाला माफी द्या. कीर्तन आटोपलं. माझी तब्येत बरी नाही. संध्याकाळ लगून पड पडून गे होतो. आजच आणखीन कोठी कीर्तन असलं तर नसतो गेलो. हे कीर्तन आहे पोलीसचं. पोलीसच्या तर्फे इथं आहे कायदा का नाही आला? जाव हातकडी लेके पकडके लाव सालोको. मग फजिती होऊन जावं लागील. तेव्हा आम्ही जाओ दुखो का मरो, काहीही हो. अन हे पोलीस यमराजे कोण आहे? यमराज आज आनंद केलाय. पोलीस मंडळी माझे गुरु आहे. एवढ्या लोकांचे मला दर्शन झालं. पडलो असतो पण माझ्या मुखानं देवाचं नाव घ्यायला लावलं. हे आमचे पोलीस मंडळीचे उपकार आहे. कीर्तन आटोपलं. एकदा भजन करा अन सरळ सरळ मग उठा.